सध्या अनेक ठिकाणी पाऊस, वादळ येत आहे. याचे अनेक फोटो, व्हिडिओ समोर येत आहेत. जोरदार वादळात सर्वात मोठे झाड किंवा इमारत कोसळते. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जोरदार वादळाचा आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे की जोरदार वादळामुळे एक जम्पिंग बेड हवेत उडू लागतो. तेवढ्यात एक माणूस धावत येतो आणि तो जम्पिंग बेड पकडण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा त्या जम्पिंग बेड त्याला आवरत नाही. तो त्यावर चढून त्याला उडून जाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करतो. तो माणूस जम्पिंग बेडवर चढताच त्याच्यासोबत उडून गेला. वादळ इतकं जोरात होतं की जम्पिंग बेडसोबतच माणूसही त्यात उडून गेला. अवघ्या 7 सेकंदाचा हा थरार व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. व्हिडिओवर अनेक कमेंटही पाहायला मिळत आहे. दरम्यान अनेकदा वादळात, पावसात बाहेर जाऊ नका सांगितलं जातं, तरीही काही लोक मुद्दाम आपला जीव धोक्यात टाकत स्टंट करायला जातात.